घटना जी आपल्या आसपासची, बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपण पाहत आहात साथ मराठी न्यूज.
नमस्कार, मी दिलीप फडके, जागृत ग्राहक राजा संघटना या संघटनेचा अध्यक्ष. जागृत ग्राहक राजा संघटनेची सुरुवात 3 वर्षापूर्वी झाली. नुकतंच आपलं अधिवेशन पण झालं. अधिवेशनानंतर आता संघटनेची वाटचाल सुरू आहे. आज जागतिक ग्राहक दिन आहे. या जागतिक ग्राहक दिनाच्या निमित्तानं आम्ही संघटनेने जो संकल्प केला आहे तो सांगण्यासाठी आज मी इथे उभा आहे. जागृत ग्राहक राजा संघटनेचं कामकाज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तालुका तिथे जागृत ग्राहक राजा संघटना असा आम्ही संकल्प केलेला आहे आणि तो या वर्षभरामध्ये पूर्णपणे होईल असा आमचा विश्वास आहे. आत्ता संघटनेचं काम चंद्रपूरपासून सिंधुदुर्ग जिल्ह्यापर्यंत सगळीकडे पसरलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये 17 जिल्हे आम्ही कव्हर केलेले आहेत, पण या वर्षभरामध्ये सर्वच्या सर्व जिल्हे आम्ही कव्हर करणार आहोत. प्रत्येक तालुका आम्ही कव्हर करणार आहोत. तालुक्याच्या ठिकाणी संघटनेचा एक स्वतःचा बोर्ड असेल, संघटनेचं एक नाव असेल, एवढा आमचा संकल्प आहे. ग्राहक संघटना म्हणजे काय, तर ग्राहकांना प्रबोधन करणारी, ग्राहकांना माहिती देणारी, ग्राहकांना आपले विचार सांगणारी अशी ग्राहकांचे प्रश्न सोडवणे, ग्राहकांचे प्रश्न ऐकून घेणे हे आमचं प्रामुख्यानं काम आहे. सर्व ग्राहक बंधू आणि भगिनी यांनी स्वतःही फसू नका, कुणाकडून फसवून घेऊ नका, यासाठी आम्ही जागृत ग्राहक राजा संघटना ही प्रबोधन करत आहे. ऑनलाईन फसवणूक मोठ्या प्रमाणावर ऑनलाईन फसवणुकीचं प्रमाण वाढलेलं आहे. कोरोनानंतर ऑनलाईन फसवणूक करणारे सर्व मंडळी एकत्र आलेली आहेत आणि फसवून घेणारा हा अजूनही तसा त्याच्या जागेवर उभा आहे. मग हे फसवून जे घेणारे आहेत किंवा जे फसणारे लोक आहेत या लोकांना एकत्र करून त्यांचं प्रबोधन करण्याचं काम ही जागृत ग्राहक राजा संघटना करत आहे. हे सगळं करत असताना आम्ही आमची स्वतःची हेल्पलाईन ही लवकरच तयार करतोय, स्वतःचा एक टोल फ्री नंबर तयार करतोय, तो लवकरच महाराष्ट्रामध्ये सगळीकडे प्रत्येकापर्यंत जाईल. हे सगळं चालू असताना या महाराष्ट्रातल्या सर्व ग्राहकांनी एकत्र व्हावं, या संघटनेला जॉईन व्हावं, संघटनेमध्ये यावं. संघटनेमध्ये येण्यासाठी कोणतेही नियम अटी किचकट अटी असं काही नाही आहे. आपण एकत्र येऊ, ज्या ठिकाणी जिथे लोक एकत्र येतील तिथे आपण प्रबोधन करूया, एवढंच या संघटनेचं काम आहे. ही संघटना फक्त माहिती देण्याचं आणि प्रबोधन करण्याचं काम करते. जागृत ग्राहक राजा संघटना ही महाराष्ट्र शासनाकडे नोंदणी केलेली नोंदणीकृत अधिकृत संघटना आहे. या संघटनेच्या माध्यमातून आज जागतिक ग्राहक दिनानिमित्त सर्व ग्राहक बांधवांना माझ्या लाख लाख शुभेच्छा.
मी नयन निलेश चव्हाण, जागृत ग्राहक राजा संघटना महिला उपाध्यक्ष. आज 15 मार्च जागतिक ग्राहक दिन म्हणून सर्व ग्राहकांना ग्राहक दिनाच्या लाख लाख शुभेच्छा. आत्ताच आपलं 22 फेब्रुवारी आणि 23 फेब्रुवारी राज्य अधिवेशन पार पडले. त्या अधिवेशनामध्ये आपण दोन पुस्तक प्रकाशित केले. त्यात मी स्वतः लिहिलेलं एक पुस्तक आहे, ग्राहक फसू नये, म्हणजे फसू नका. ग्राहक जास्त ठिकाणी फसला जातो, त्याच्यात महिला वर्ग जास्त आहे, म्हणून हे पुस्तक लिहिलं आहे खास महिलांसाठी. आपण सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत ग्राहक आहोत, हे सर्व ग्राहकांनी पहिलं लक्षात घ्यावं. त्याप्रमाणे आपण बाहेर म्हणजे आपल्या जीवनामध्ये कुठेही कामानिमित्त बाहेर पडतो, काही नोकरीनिमित्त बाहेर पडतो, काही आपले व्यवसाय आहेत, त्याच्यामध्ये फसल्यावरती आपण काय केलं पाहिजे, कुठे चौकशी केली पाहिजे, त्यासाठी आमची संस्था जागृत ग्राहक राजा संघटना तुमच्यासाठी हेल्पलाईन क्रमांक लवकरच देणार आहे. त्या क्रमांकावरती तुम्ही चौकशी करून तुमची हेल्प घेऊ शकता आणि तुमची हेल्प घेता घेता आमच्या संघटनेला तुम्ही जॉईंट व्हा. तुमचे बरेच होणारे फसवणुकीचे व्यवहार असतील म्हणा, काय असतील, त्याच्यातून ते सॉल्व्ह केले जातील. 15 मार्च ग्राहक दिनानिमित्त सर्वांना एकदा पुन्हा एकदा शुभेच्छा देते. हेल्पलाईन क्रमांक तुमच्यासाठी लवकरच येईल. धन्यवाद.
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि लिंक शेअर करायला विसरू नका. घटना जी आपल्या आसपासची, बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपला चॅनल, आपली बातमी, सात मराठी न्यूज.